ladki bahin योजनेचा जो हप्ता आहे सध्या दिला जात आहे, पाहू शकता फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हा 1500 रुपये हप्ता जो आहे प्रत्येक लाभार्थी महिला ज्या आहेत यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. आता यानंतरचा हप्ता जो आहे 1500 वरून 2100 रुपये केला जाणार आहे. आणि या संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट जी आहे स्वतः महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे, त्याचबरोबर राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनामध्ये बोलताना सांगितलेलं आहे की 2100 रुपयाचा जो हप्ता आहे हा कधीपर्यंत केला जाणार आहे. 1500 रुपयाचा जो सध्याचा हप्ता आहे तो बदलून 2100 रुपये प्रति महिना एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा दिला जाऊ शकतो. तर या संदर्भातली अपडेट म्हणजेच त्यांनी काय काय सांगितलेलं आहे हे आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहूयात. दरम्यान महत्त्वाची माहिती पाहू शकता, प्रत्येक लाभार्थीच्या खात्यामध्ये 1500 रुपये जे आहे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे हे जमा झालेले आहेत. आता एप्रिल महिन्याचा हप्ता कधी येईल आणि कशी प्रोसेस असेल याबद्दल काय काय सांगितलेलं आहे पाहू शकता. जी ladki bahin yojana आहे या लाडकी बहीण योजनेमध्ये 2100 रुपयाबाबत मुख्यमंत्री योग्य वेळी निर्णय घेतील. लाडकी बहीण योजनेबाबत आदिती तटकरेंचं अधिवेशनामध्ये हे निवेदन दिलं आहे. पाहू शकता निवेदन काय आहे, त्यांनी काय म्हटलं आहे हे डिटेलमध्ये पाहूयात. तर ladki bahin yojana ही महत्त्वाची अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा 1500 वरून 2100 कधी होणार याबाबत प्रश्न विचारले जात असताना त्या संदर्भात मंत्री आदिती तटकरे यांनी विधानसभेत स्पष्टीकरण दिलं आहे. गेल्या वर्षी झालेल्या ज्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला हे मोठं यश मिळालं होतं आणि या पार्श्वभूमीवर आता सरकार आल्यानंतर लाडक्या बहिणींना दिलेल्या आश्वासनाची पूर्तता कधी होणार असा प्रश्न जो आहे हा विचारला जात आहे. हा प्रश्न विचारला जात आहे विरोधकांकडून. तर यामध्ये जाहीरनाम्यामध्ये पाहू शकता लाडकी बहीण योजनेतील हप्ता 1500 वरून 2100 केला जाईल असं महायुतीनं नमूद केलं होतं. मात्र अद्याप तो जो निधी आहे हा वाढवला नसल्यानं चर्चा सुरू झाली असून त्या संदर्भात महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विधानसभेत निवेदन दिलं आहे. काय म्हणाल्यात आदिती तटकरे आपण जाणून घेऊया डिटेलमध्ये विस्तारित पद्धतीने त्यांनी काय काय निवेदनामध्ये म्हटलं आहे. तर पाहू शकता लाडकी बहीण योजनेसंदर्भात विरोधकांनी काही लाभार्थी महिलांना वगळण्यात आल्याचा मुद्दा हा उपस्थित केला होता. त्यावर आदिती तटकरे यांनी त्यावेळी उत्तर दिलं की लाडकी बहीण योजनेचं शासन निर्णय जारी केला, ज्यावेळेला शासन निर्णय जारी केला गेला होता तेव्हाच त्यामध्ये नमूद करण्यात आलं होतं की 1500हून अधिक आर्थिक लाभ इतर कोणत्या योजनेत, कोणत्याही योजनेमध्ये लाभार्थी महिला घेत असतील किंवा मिळत असेल तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे हा लागू होणार नाही, असं त्यांनी स्पष्टपणे नमूद केलं होतं शासन निर्णयामध्ये GRमध्ये. तर यानुसार पाहू शकता नमो शेतकरी महिला योजनेअंतर्गत काही लाभार्थी महिलांना 1000 रुपयांचा हा लाभ मिळतो आणि शासन निर्णयानुसार प्रत्येक पात्र महिलेला किमान 1500 रुपयाचा लाभ जो आहे हा शासनाकडून मिळायला हवा. त्यानुसार नमो शेतकरी महिला योजनेतील लाभार्थी महिला ज्या आहेत त्या योजनेतून 1000 रुपये तर वरचे जे 500 रुपये आहेत हे लाडकी बहीण योजनेतून मिळतात, त्यामुळे त्या महिलांना या योजनेतून वगळण्यात आलं. यामध्ये पाहू शकता 20 ते 25 लाख अशा महिला आहेत ह्या लाभार्थ्यांना वगळण्यात आल्याचे आकडे हे अफवा आहेत. एवढे जास्त जो आकडा सांगण्यात आलेला आहे हा अफवा आहे असं त्यांनी या निवेदनामध्ये म्हटलं आहे. त्याचबरोबर 2100 रुपये कधी होणार आहे, 1500 वरून 2100 रुपयाचा हप्ता कधी होणार आहे या संदर्भात पुढे त्यांनी बोलताना सांगितलं. पाहू शकता यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं की 2100 रुपयाचा जो हप्ता आहे हा होण्यासंदर्भात त्या म्हणाल्या की महायुती सरकारने ही योजना आणली आहे. महिलांना 1500 रुपयाचा लाभ जो आहे हे देणारं महायुतीचं एकमेव सरकार आहे आणि महिलांना हा लाभ कायम मिळत राहणार आहे. आणि यामध्ये 2100 संदर्भात आमचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी अचूक निर्णय घेतील, पण लाडक्या बहिणींची फसवणूक होणार नाही असा त्या म्हणाल्या. तर 1500 वरून जो 2100चा जो हप्ता आहे हा कधी केला जाणार आहे या संदर्भात अधिवेशनामध्ये अर्थसंकल्प मांडल्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी सुद्धा 2100 बाबतचं स्पष्टीकरण डिटेलमध्ये दिलं आहे. त्यांनी काय म्हटलंय ते पाहूयात आपण. या संदर्भात त्यांनी म्हटलेलं आहे की अर्थसंकल्प दरम्यान अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीणचा 2100चा हप्ता करण्याबाबत म्हणजे 1500 सध्या आहे तर तो एप्रिल महिन्यापासून 2100 करण्याबाबतची ही माहिती दिली. यानंतरची सरकारची जी भूमिका आहे यांनी स्पष्ट केली आहे. यानुसार पाहू शकता लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा 2100 करण्याबाबत आमचं काम सध्या चालू आहे, प्रोग्रेसमध्ये आहे. पण त्याचवेळी पाहू शकता अर्थसंकल्प सध्या सादर केला गेला आहे. तर अर्थसंकल्पाचं संतुलन राखणंही महत्त्वाचं आहे आणि घोषणाही आपल्याला पूर्ण करायची आहे. या पद्धतीने शाश्वत पद्धतीने योजना ही कायम चालू ठेवायच्या असतील तर आर्थिक शिस्त सुद्धा महत्त्वाची आहे. त्यामुळे पाहू शकता व्यवस्थित संतुलन करून आम्ही दिलेली जी आश्वासनं आहेत, ज्या योजना आहेत, ज्या घोषणा आहेत ह्या पूर्ण करणार आहोत. आणि याचा अर्थ पाहू शकता एप्रिल महिन्यामध्ये महत्त्वाचं, एप्रिल महिन्यामध्ये जो हप्ता मिळणार आहे. लाभ जो दिला जाणार आहे तो 1500 रुपयेचाच असणार आहे. ज्यावेळी आम्ही 2100ची घोषणा करू त्यावेळेपासून 2100 रुपयेचा लाभ हा प्राप्त होईल. म्हणजे तुर्तास तरी फक्त 1500 रुपयेचाच लाभ मिळणार आहे. आणि ज्यानंतर पाहू शकता पुढची जी आहे पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये ज्यावेळेला 2100 रुपयाची घोषणा केली जाईल त्या महिन्यापासून जे 2100 रुपयेचा लाभ आहे हा दिला जाईल. तुर्तास एप्रिल महिन्याचा लाभसुद्धा 1500 रुपये हा दिला जाणार आहे. अशा पद्धतीने जे स्पष्टीकरण आहे 2100 रुपयाबाबतचं हे दिलेलं आहे. ह्या डिटेलमध्ये या संदर्भातली यामध्ये माहिती देण्यात आली आहे दोन्ही संदर्भातली. तर अशा पद्धतीने पाहू शकता लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो अशा पद्धतीने इतकाच प्राप्त होणार आहे एप्रिल महिन्यासाठीचा 1500 रुपयेसाठीचा. या संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.